माहेर लेकीचं हक्काचं पण जन्मदात्याचं असून सुद्धा परकं घर. कालपर्यंत दारात भातुकलीचा खेळ खेळणारी पोरगी बापाची चप्पल घालत घालत बापाच्या खांद्यापेक्षा मोठी कशी होते हे आईबापाला सुद्धा कळत नाही. काल परवा अशाच एका माहेर नावाच्या घरावरती नजर पडली. पण घराचं नाव माहेरच का असा प्रश्न कायम सतावत होता. कारण माहेर म्हणजे परक्याचं घर, जिला जन्म देऊन सुद्धा आईबापानं तिचं मरण मात्र परक्याच्या घरी असतं. हो, परक्याच्या घरी, हे सर्वांना ज्ञात आहे आणि आपण हे सातत्यानं अनुभवतोय सुद्धा. एका प्रतिकूल परिस्थितीत आईबाप पुण्यामध्ये आले. त्यांच्या पोटी तीन लेकरांना जन्म दिला आणि त्यानंतर त्यांच्याच कुटुंबात जन्माला आल्या त्या पाच लेकी. बरं, अनेकांनी त्यांची चेष्टासुद्धा केली. पण याच नव्या आणि जाणत्या बापांनी आपल्या लेकीसाठी उभारला एक सुंदर महाल आणि त्याला नाव दिलं माहेर. काळानुसार सर्वांना वंशाचा दिवा जरूर असावा आणि तो असलाच पाहिजे. त्यासाठी तर प्रत्येकजण देवाकडे विनवणी करतो. पण प्रवाहाच्या विरोधात आपल्या लेकींसाठी माहेर बनवणाऱ्या कलियुगातील या बापाला प्रत्येकानं अभिमानानं पाहिलंच पाहिजे. आपल्या लेकींसाठी सासर साहजिकच समृद्ध असेल, पण माहेरचा हा माहेर महाल काल, आज आणि उद्या त्यांच्यासाठी डौलानं उभा असणार आहे.